ठाणे शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं चारही उमेदवारांना अधिकृत तिकीट देण्यात आलंय. यामध्ये मागील टर्ममधील माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्या पत्नी नंदिनी पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. प्रभागात त्यामुळे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत होतं. कृष्णा पाटील यांनी मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामांच्या जोरावर नंदिनी पाटील यांच्या उमेदवारीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं भाजपा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसंच नागरी समस्या सोडवण्यावर पुढील काळात भर देण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11 मध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून प्रचाराची धामधूम सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
करता एकंदरीत काय भावना?
एकंदरीत म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. रात्रीच उमेदवारीचा आम्हाला फॉर्म मिळाल्यानंतर, रात्री सांगितल्यानंतर आज शेकडो कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले आहेत. आज वर्किंग डे असताना सुद्धा शेकडो कार्यकर्त्यांचा पाठिंबा बघितल्यानंतर खरोखरच आम्हाला एकदम अभिमान वाटतो आमच्या कार्यकर्त्यांचा. ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच आम्ही 100% विजयी मिळू.
या प्रभागामध्ये अगोदर पण तुम्ही नेतृत्व करत होते आणि आता परत पक्षाने संधी दिलेली आहे, कसा विकास होईल?
आता गेल्या 5 आणि त्याच्या आधीच्या आम्ही जवळ 20 वर्ष आम्ही आज या प्रभागाचं नेतृत्व करतोय. नक्कीच त्या कामाची पोचपावती देऊनच पक्षाने नक्की विचार केलेला आहे आणि तो जो विचार केलेला आहे त्याचा आम्ही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि चांगल्या मताधिकारी निवडून येऊन चांगल्या पद्धतीने अजूनही जोमाने काम करू.
तुमच्या पॅनलमध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
आमच्या पॅनलमध्ये मी स्वतः कृष्णा पाटील, माझी मिसेस नंदा पाटील आणि दीपक जाधव आणि रुचिता पाटणकर साहेब.